नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
छत्रपती शिक्षण मंडळाचे पूर्व प्राथमिक विद्यामंदिर मांडा टिटवाळा शाळेत गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. गुरुर् ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरु म्हणजे ज्ञानाचे भांडार, गुरु म्हणजे मायबाप, गुरु शरण न जाता हरतील सारे व्याप, ज्ञानाचा उगम आणि अखंड वाहणाऱ्या झरा म्हणजे गुरु. गुरु म्हणजे विश्वास आणि वात्सल्य. गुरुपौर्णिमेलाच व्यासपौर्णिमा असेही म्हणतात. गुरुपौर्णिमा गुरु शिष्यांच्या नात्याचे, प्रेमाचे प्रतीक मानले जाते. पूर्व प्राथमिक विद्यामंदिर मांडा टिटवाळा शाळेत गुरुपौर्णिमेनिमित्त महर्षी व्यासांच्या प्रतिमेचे पूजन शाळेच्या मुख्याध्यापिका नम्रता चौधरी मॅडम यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. बालवाडी विभागाची बाळगोपाळ गुरु शिष्य यांचा वेश परिधान करून आली होती. उदाहरणार्थ गुरु निवृत्तीनाथ शिष्य ज्ञानेश्वर महाराज, गुरु ज्ञानेश्वर महाराज शिष्य मुक्ताई गुरु, सांदीपनी शिष्य श्रीकृष्ण गुरु, द्रोणाचार्य शिष्य अर्जुन एकलव्य, गुरु रामकृष्ण परमहंस शिष्य विवेकानंद, स्वामी गुरु रामदास स्वामी शिष्य शिवाजी महाराज, गुरु वाल्मिकी शिष्य श्रीराम अशा प्रकारे दहा गुरु शिष्यांच्या जोड्या बनवण्यात आल्या होत्या. बालवाडी विभागाचे चिमुकले खूपदा या वेशात खूपच सुंदर गोड दिसत होती. प्रत्येक वर्गातून मुलांना गुरुविषयी माहिती सांगण्यात आली व सर्व मुलांनी व्यासांच्या प्रतिमेचे दर्शन घेतले. अशा प्रकारे गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम शाळेत खूपच छान रीतीने साजरा करण्यात आला.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.